साडी बघ हात लावून.
तशीच राहणार ना, पस्तीसच्या रेंज म्हणजे तसंच.
तुम्हाला ते ऊसतोडेवाल्यांना बरं आहे घेऊन जायला. हा.
स- शंभरला जाईल वे ही साडी.
चालेल नाही. एक एकच पाठवतो.
हा.
सिल्क कपडा बघा, दोनशे वीस वाली.
ही किती?
दोनशे वीस.
दोनशे वीस.
हे अडीचशे वाली, हे दीडशे वाली, हे दीडशे वाली.
आता आम्ही पंधरा दिवसांनी आलो तर ह्या दीडशेवाल्या चेंज होणार की ह्याच राहतात पॅटर्न?
हेच राहतं म्हणजे हा, तर विकतात, दुसरा माल येईल.
हां, पण क्वालिटी सेम राहील.
क्वालिटी सेम राहील.
ह्याला हे कितीवाली आहे?
दीडशे वाली.
ह्या दीडशेवालीचे याचे फोटो टाका तर.
याच्यात ब्लाऊज येत नाही.
हां,
ब्लाऊज येत नाही.
नहीं लेगा, सिर्फ ये माल देखता है.
हा, देखो देखो.
ह्याच्यात ब्लाऊज पीस येणार नाही.
याच्यात ब्लाऊज पीस येणार नाही.
दोनशेच्या वरती ब्लाऊज पीस येणार.
हा, याच्यात ब्लाऊज पीस येते.
ना ए भाई, ये
याच्यात पस्तीस रुपये.
हां, ही किती वाली आहे?
पैतीस रुपये.
हां दादा, ही किती वाली आहे?
हे अडीचशे रुपये वाली.
ह्याच्यात ब्लाऊज पीस आहे.
हा, याच्यात ब्लाऊज
दोनशे वाली कोणती?
आणि ही?
हे दोनशे वीस वाली.
आणि दोनशेवाली नाही आहे, दोनशे वीस.
दोनशे वीस.
हे दोनशे वीस आहे.
होलसेल रेट देतो तुम्हाला.
दोनशे वीस असंच काढू.
फोटो काढा. हां, काढा ना.
थांबा थांबा.
ही वेगळी, ही वेगळी.
ही वेगळी आहे.
हा, तसं कडे ह्याच्यात ब्लाऊज पीस आहे काय?
हा, याच्यात आहे.
दोनशे वीसमध्ये ह्याच्यात आहे.
ये.
आणि आपण लॉटमध्ये घेतलं तर सेमच रेट राहील की होलसेलसाठी नेत असेल तर कमी होणार?
नाही, कमी नाही होणार, तुम्हाला होलसेल रेटच देतोय.
सेमच.
एक मिनिट राहू द्या.
थोडी अशी ठेव. नाही, तिथं ठेव. हा, म्हणजे हे कापड आहे, हे शिवावं लागेल.
नाही, शिवायचं
मग हे घालायचंय कसं?
घालायचं असं डायरेक्ट चोला मार.
हो, पण अं, काय त्याला आहे घालायला वरती?
दो हजार पचासी.
ही दोन बाजू पॅक पाहिजेत ना, ह्या दोन बाजू पॅक पाहिजेत ना, घालणार कसं आहे?
कल्याण market.
इसके दोन बॅग
शिवायवं लागेल ना त्याला.
हॅलो.
घागरे तो दूसरे है.
हा.
इसके ऊपर का किधर है? इसके ऊपर है ना इधर.
ही प्राइस टाकलं बघा खाली पस्तीस वाले. नाही, तसंच आहे.